नमस्कार मी विकास लोहार राजर्षी शाहू महाराज बौद्देशीय सेवाभावी संस्था पिंपळगाव आम्ही गेल्या दोन हजार एकवीस पासून संघर्ष करतोय दिव्यांग बांधवांसाठी आणि दोन हजार बावीस पासून समर्थ दिव्यांग संस्था ही या विषयात आमच्याबरोबर आता काम करते आमचा संघर्ष याच्यासाठी होता की जो दो, दोन हजार अठराचा जी आर ए शासनाचा पाच टक्के निधीचा तो पाच टक्के निधी, निधी शासन फक्त म्हणतं प्रॅक्टिकली तो निधी या लोकांना दिला जात नाही ग्रामपंचायत यांना फिरवा फिराव करते ताजं उदाहरण आपण म्हणू एप्रिलमध्ये पिंपळगावेश्वर ग्रामपंचायतने सर्वांना सांगितलं की तुम्ही वस्तू खरेदी करा जी एस टी बिलाची सर्वांनी वस्तू खरेदी केल्या बिलं जमा केले ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायत दर आठवड्याला यांना सगवते की पुढे टाकू पुढे टाकू बिलं पुढे देऊ पुढे देऊ आज जानेवारी दोन हजार पंचवीस उगवला म्हणजे तीन महिन्याने एप्रिल महिना येतो म्हणजे वर्ष होणार आहे बिल देऊन तरीसुद्धा पंचवीस टक्के निधीचा विषय मार् प पाच टक्के निधीचा विषय मार्गी लागत नाही आहे पिंपळगाव ग्रामपंचायतचा हा फक्त पिंपळगाव आहे असं नाही तर अशा अनेक गावांची तीच समस्या आहे दुसरं पन्नास टक्के घरपट्टी माप दिव्यांगांना असा जी आरचे गव्हर्नमेंटचा तर कोणीच त्याला व्हॅल्यू देत नाही ग्रामपंचायत त्याला म्हणते असा कोणताच जी आर नाही आहे हा मला जी आर आणून दे अरे कमाल आहे ते तुम्हाला, तुम्हाला जी आर आणून देतील का ग्रामपंचायतला जमा झालेला असतो ना जी आर कशाला पाहिजे तुम्हाला जी आर तुम्हीच जी आर काढणार आहे आणि तुम्ही जी आर मागतात लोकांना पन्नास टक्के ग्रामपंचायतची घरपट्टी या लोकांची माफ झालीच पाहिजे काहीतरी प्रकार असला तरी दुसरं घरकुलचा विषय आत्ता विषय येतो की गायरान जमिनी म्हणे गायरान जमिनीत घरकुलच नाही आजपर्यंत घरकुलमध्ये ग्रामपंचायतनेच घरकुल गायरान जमिनीमध्ये बांधले ते कसे झाले यांच्याच टायमाला का गायराने अडव येत आहे माझं म्हणणं आहे की आम्हाला माहीत नाही इथंच आम्हाला त्या लोकांचं घरकुल मान्य झालेला कागद पाहिजे मग आम्हाला पंधरा दिवस बसणं पडो महिनाभर बसणं पडो की चार महिने बसणं पडो त्या तयारीत आम्ही तयार आहे म्हणून आजपर्यंत ह्या सगळ्या समस्यांना वारंवार संघर्ष करावा लागतोय संजय गांधी निराधार आता इथं आल्यावर सांगितलं जातं की आम्ही लगेच पंधरा दिवसात करतो महिन्याभरात केलं जातो अरे एजंट लागतंय त्याच्यासाठी दोन दोन हजार रुपये येतात ते एजंट हा ही प्रत्येक दिव्यांग आहेत ते काही मतिमंद आहे बिचारे जाऊ शकत नाही पैसे कमावू शकत नाही मोदी शासनाचे आभार आहे आणि राज्य शासन कमीत कमी काहीतरी पेन्शन देत आहे त्यांना घरून देत आहे का ही मंडळी नाही फिरवलं जातं एजंट मध्यस्थ असतो अधिकारी त्या एजंटच्या माध्यमातून काम करतो हे कोणता मार्ग झाला का रेशन कार्ड जाई तोच विषय फेब्रुवारी पासून प्रकरण टाकलेले आहेत अजूनही ते प्रकरण होत नाही उपोषण झालं होतं एकवीस दोन हजार एकवीस साली ते प्रकरण पास होत होत दोन वर्ष लागली लाजीरवाणी गोष्ट आहे आपल्याच कानात मारल्यासारखा का कार्यक्रम आहे शासनच धोरण चांगलं आहे पण पन... सगळीकडे इथंही तेच चित्र आहे सगळीकडे तीच चित्र आहे पेंडिंग आता दोन हजार एकवीस चे रेशन कार्ड ही पेंडिंग आहे आणि मागच्या वर्षापासून सहा सात प्रकरण आहे दिव्यांगांचे टाकलेले यादी आमच्याकडे आणि ते सांगता की यादी आणून द्या अरे प्रकरण तुमच्याकडे जमा झाले अजून आता एक विषय माहिती पडला बालाजी सेंटरला जमा झाले तर प्रकरण त्यांच्याकडे येतात गावागावामध्ये सीएससी सेंटर आहे तिथं सेतूची पावती फाडली जाते ती पावती पाडून तहसीलला जमा केलं जातं मग ते प्रकरण कुठे जाता एजंटच्या हातात माझं म्हणायचं आहे जर शासनाच्या माध्यमातून पावती पाडली गेली आहे शासनाजवळ निधी जमा झालाय केन प्रकारेन कोणताही एजंट न घेता ठरलेल्या कालावधीत पंधरा दिवसाचा काळ असेल महिन्याचा काळ असेल तर तेवढ्याच कालावधीत काला ते प्रकरण पास झाले पाहिजे आणि ठरलेल्या नियमानुसार पस्तीस किलो धान्य मग तो एक प्रतिनिधी असो का दोन प्रतिनिधी असो का पाच प्रतिनिधी असो त्यांचं अंत्योदयाचे प्रकरण पास झालेच पाहिजे तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये अजून आम्ही शासनाला विनंती करू बोगस बरेचसे युडीआयचे कार्ड बनत बरेच जो पैसे देईल त्याचं कार्ड बनतं अरे जो गरजवाने त्याला आता तिथं जाता इथंच बनून जाता ते स्कॅनिंग करता एडिटिंग करता कार्यक्रम झाला त्याला विचारायला काय माहिती आहे हा तर माझं म्हणणं आहे की का पाहिजे तुम्हाला दिसतोय ना तो दिव्यांग आहे तुमच्याकडे जिल्ह्याला बिचारा येतोय पैसे खर्च करून वेळ खर्च करून पैसे खर्च करावा लागतोय वेळ खर्च करावा लागतोय आणि तुम्ही त्याला धुडकवून लावतात आता त्याला खरंच ऐकू येत नाही तर त्याला तुम्ही बळजवरी म्हणता तुला ऐकू येत तुम्हाला दिसतंय तो धडधडीत दाड़ त्याच्या दोन्ही पायाने तो भंग आहे तुम्हाला दिसताय तो मतिमंद आहे तरी सुद्धा तुम्ही त्याचं प्रकरण धडकवून लावता हे कोणता नाही आहे आम्हाला झालेल्या या सगळ्या विषयांचा निर्णय ऑन द स्पॉट या जागेवर पाहिजे भरपूर शासनाकडून आलेलं पण हे देत नाही शासनाकडून भरपूर आहे पण हे स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक तालुक्याचे प्रतिनिधी असतील स्थानिक रचना जी आहे शासनाची ती रचना काय माहिती काय करते म्हणून मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करेल मीडिया हा सर्वसामान्यांची व्यथा मांडणारा पारदर्शक स्तंभ आहे तर मी मीडियाला विनंती करेल की तुमच्या माध्यमातून आम्हाला ऑन दी स्पॉट इथंच निर्णय पाहिजे तोंडी आश्वासन नको आहे किंवा लेखीसुद्धा निस्त फक्त कागद दिला मागच्या वेळेसही आम्हाला एकवीसला कागद दिला त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही आम्हाला इथं अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तो तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आहे तोपर्यंत आमचं साखळी उपोषण सातत्यपूर्ण चालू राहणार आहे याची आम्ही प्रांतांना निवेदन दिलं आहे जिल्हा सीओंना दिलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे मुख्यमंत्र्यांना दिलं आहे आणि राष्ट्रपतींनाही आम्ही हे निवेदन दिलं आहे तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही सुनील बीजेपी, जे, जे मी सुनील जैतमल दिव्यांगागाडी बी जे पी जे जिल्हा उपाध्यक्ष मी आवर्जून एक सांगतो की जे मी संजय गांधीचे माझ्याकडे सी एस सी सेंटर आहे मा ऑनलाईन सेंटर आहे मी बरेचसे प्रकरणं ऑनलाईन करून देतो कुठलीही फी न घेताना गरिबांचे जे प्रकरण आहे होतं काय की माझ्याकडून जी ऑनलाईन पावती निघते इथे आल्यानंतर प्रकरण आल्यानंतर संबंधित अधिकारी सांगतात की बालाजीवाला जो ऑफलाईन पावती देतो ऑफलाईनची लाल कलरची पावती येतो माझ्याकडे फोटो पण आहे अजून पण जा तुम्ही तिथे फोटो काढून घ्या बालाजीवाल्याच्या ऑफलाईन पावतीवरती हे सगळे अधिकारी काम करतात ऑन ऑनलाईन सेंटरमधून मधून जेवढे बी पावत्या जातात त्याचे काम होत नाही आणि दुसरी गोष्ट अशी की जे वि आय डी कार्ड आहे बघा वि आय डी कार्डाचे जे कॅम्पमधून जे ई डी आय डी कार्ड दिलं जातं ते सगळे बोगस आहे ते सगळे बोगस आहे याचा पुरावा पण माझ्याकडे आहे कोणाकडून पैसे घेतलेले ते फोटो पण माझ्याकडे तुम्ही निवांत जर भेटले तुम तुम्ही माझ्या गावा शेजारचे मी तुम्हाला ते सगळे देऊ शकतो पंचायत समिती पाच पाचवरा राजर्षी सेवा हो, बौद्धीशी सेवाबाई हो संस्था व इतर बांधव यांनी दिव्यांगांचा पाच टक्के ग्रामपंचायत निधी खर्च घरपट्टी तदनंतर रेशन कार्ड संजय गांधी निराधार याबाबत काही त्यांनी उपोषणाची सांगता सुरुवात केलेली आहे तर पिंपळगाव अरेश्वरच्या बाबतीत त्यांनी म्हटलेलं आहे का आम्ही पाच टक्के निधीच्या बाबतीत त्यांच्याकडे मागणी केली बा त्यांनी दिलेलं नाही तर आताच मी सरपंच सो पिंपळगाव हरेश्वर यांच्याशी संबंध सा, संपर्क साधला असता त्यांनी म्हटले की आमचे ग्रामपंचायत अधिकारी हे बाहेरगावी रजेन रजेवर गेलेले असल्यामुळे ते आल्यानंतर मी त्यांचा पाच टक्के निधीचा प्रश्न सोडून देईल नंतर राहिला घरपट्टीचा जो विषय जो असेल ते योग्य निर्णय घेतला जाईल आणि जागेचा जो संदर्भ आहे घरकुलाच्या संदर्भातला तर ते त्यांच्या गावात जागाही उपलब्ध नसल्यामुळे सरकारी जमीन त्या ठिकाणी जागा उपलब्ध व्हावी याबाबत त्यांनी प्रयत्न केलेले पण सदरता विषय मासे जिल्हाधिकारी सोय यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्याकडून जेव्हापर्यंत परवानगी मिळत नाही तेव्हापर्यंत आपण त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊ शकत नाही ते जर बावीस तारखेला संबंधित ग्रामपंचायत अधिकारी आला आणि ते आल्यानंतर त्यांनी त्यांना जर रक्कम नाही अदा केली तर आम्ही वैयक्तिक भेट देणार आणि त्यांचा जो विषय तो सॉल्व्ह करणार जे आपण उत्तर दिलं गायरान जमीन हे ते प्रत्येक गावामध्ये घरकुल बांधले ग्रामपंचायतींनी बऱ्याचशा गावांमध्ये पिंपळगावचं उदाहरण गायरानमध्येच झाले किती गायरान आणि आत्ता तुम्ही गायरानच शिल्लक राहिला नाही सगळे घरच झाले मग ते कसे होत आहे घरकुलालाच गायरान अडचण येते का मला हे उत्तर एकदम आवडलेलं नाही आहे म्हणून काही जरी झालं तरी आत्ता काय होतं जसं बाबा पावत्या जमा केल्या दुसऱ्या आप्पांनी आप्पा बदलून गेले तर आपण सांगतो बो तर माहीत बी नाही मग यांना अजून फेऱ्या मारायच्या का हाच कार्यक्रम करत बसायचा का एकवीसला आश्वासन दिलं आज चोवीस उगवला अजून काहीच झालं नाही मग हेच ऐकत बसायचं का फक्त की करू परवानगी देतो होईल कधी होईल आता आम्ही जोपर्यंत इथं आम्हाला झालेले कागद हातायत येत नाही तोपर्यंत हलणे नाही